दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यातील मानाच्या अश्वराजांनी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीला अनोखी मानवंदना दिली. अश्वांनी मंदिराच्या थेट सभामंडपात प्रवेश करून गणरायाला वंदन केलं. यावेळी ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली माऊली आणि गणपती बाप्पा मोरयाचा जयघोष झाला. मंदिरामध्ये भाविकांनी अश्वाचं दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी केली होती. कर्नाटक बेळगावामधील अंकली येथून शितोळे सरकार यांच्या मालकीच्या या दोन अश्वांचं आगमन पुण्यात झालं. यावेळी श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट, सुवर्णयुग तरुण मंडळ यांच्यातर्फे मंदिरामध्ये या अश्वांचं पूजन करण्यात आलं. याप्रसंगी ट्रस्टचे अध्यक्ष सुनील रासने, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, ज्ञानेश्वर रासने, मंगेश सूर्यवंशी, राजाभाऊ पायमोडे, प्रतीक घोडके, राजू वायकर, रोहित लोंढे यांच्यासह श्रीमंत उर्जित सिंह शितोळे सरकार, श्रीमंत महादजी राजे शितोळे सरकार, युवराज विहान राजे शितोळे सरकार, श्रीमंत सौ मोहिनी राजे शितोळे सरकार यांसह पुणेकर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना शितोळे सरकार म्हणाले की दरवर्षी सुमारे तीनशे किलोमीटरचा पायी प्रवास करून हे अश्व वारीला जातात. काही वर्षापूर्वी या प्रवासात मंदिराबाहेरून गणरायांचं दर्शन होत असे. आता दरवर्षी अश्व गणरायासमोर सभामंडपात जाऊन मानवंदना देत असून ही शुभ गोष्ट आहे. माऊलींचे अश्व आणि गणरायाची ही अनोखी भेट आहे. यंदा देखील गणेशाचं दर्शन घेऊन हे अश्व आता आळंदीकडे प्रस्थान करतील. यावेळी कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी म्हणाले की ट्रस्टतर्फे वारी अंतर्गत हरितवारी, स्वच्छता अभियान, रुग्णवाहिका सेवा, आरोग्य तपासणी, भोजन सेवा असे अनेक उपक्रम राबवले जातात. त्या सर्व उपक्रमांची सुरुवात या कार्यक्रमानं होत असून ट्रस्ट नेहमीच वारकऱ्यांच्या सेवेमध्ये नानाविध उपक्रम राबवत राहील.
जय गणेश, जय हरी. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये प्रतिवर्षी परंपरेप्रमाणे माऊलींचे अश्व श्रीमंत शितोळे सरकार हे बेळगाव अंकलीहून या ठिकाणी वारीसाठी त्यांनी प्रस्थान ठेवलेले आणि पुण्यनगरीत आल्यानंतर ते आत्ता आपल्या ज्या जवळजवळ पंधरा वर्षाची परंपरा निर्माण झालेली आहे त्या परंपरेप्रमाणे जसं ज्ञानेश्वर महाराजांनी म्हटलेलं आहे, ओम नमोजी आद्या, तो जो आद्या आहे तो गणेश आहे, हा श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पा आहे. त्याला नमन करण्यासाठी, त्याचे आशीर्वाद घेण्यासाठी आणि संपूर्ण सोहळा हा निर्विघ्न व्हावा या प्रार्थनेसाठी हे अश्व हे श्रीमंत शितोळे सरकार हे दगडूशेठ बाप्पांच्या मंदिरामध्ये घेऊन येत असतात. आणि या ठिकाणी अतिशय हृदय असा सोहळा हा समस्त भाविकांना पाहता येतो. आणि माऊलींचं ज्या अश्वावर स्वतः माऊली आरूढ होतात अशी जी श्रद्धा आहे सर्व वारकऱ्यांची, त्या वा अश्वाचं नमस्कार करण्यासाठी, त्याचे आशीर्वाद घेण्यासाठी, तसेच जो दुसरा अश्व आहे ज्याच्यावर देवस्थानचा प्रतिनिधी बसतो. ह्या दोन्ही अश्वांचं माऊलींच्या स्वरूपामध्ये दर्शन घेण्यासाठी, आशीर्वाद घेण्यासाठी समस्त भक्तमंडळी देखील खूप आतुर असतात. आम्हाला या गोष्टीचा खूप आनंद आहे आणि आम्ही मनापासनं शितोळे सरकार यांचे मनापासनं कृतज्ञता व्यक्त करतो आणि त्यांनी ही परंपरा अशीच कायम अखंडित ठेवावी अशी समस्त गणेश भक्तांच्या वतीने त्यांना विनंती करतो. पुढील सर्व वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
या बातमीचं संकलन केलंय संजय कुलकर्णी यांनी.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.